गेलेला मी पाहिला आणि माझा आनंद गगनात मावत नव्हता. एखाद्या वृद्ध माणसाला एखाद्या सुशिक्षित पोरानं रस्ता क्रॉस करण्यासाठी मदत करावी हे दृश्य मी माझ्या डोळ्याने बघत असताना माझी छाती आनंदाने अभिमानाने भरून आली. पण तो तरुण मुलगा ज्यावेळी त्या म्हाताऱ्या माणसाच्या जवळ गेला त्यावेळी काही वेगळंच घडलं. त्या म्हाताऱ्या माणसाला तो तरुण मुलगा तिथे जाऊन म्हणाला, वीस रुपये देत असाल तर पलीकडच्या बाजूला सोडतो. ही आमच्या समाजाची शोकांतिका आहे. स्वतःसाठी जगताना माणसं दुसऱ्यासाठी जगायचं विसरलेली आहे महाराज. आणि याच्याही पलीकडे जाऊन सांगेल, काही माणसं फक्त स्वतःसाठी जगतात आणि काही माणसं दुसऱ्यासाठी जगतात, त्यांचं सुद्धा महत्व काही लोकांना कळत नाही. या समाजाचं दुर्दैव आहे. विठाला, काय गरज होती भगतसिंगांना दुसऱ्यासाठी जगायची? काय गरज होती राजगुरू सुखदेवांना दुसऱ्यासाठी फासावर जायची? तेवीस वर्षाच्या पोराला इंग्रज अधिकाऱ्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्या पोराचं नाव होतं भगतसिंग. भगतसिंगला जेलमध्ये डांबण्यात आलं. ज्या दिवशी भगतसिंगला फाशीची शिक्षा होणार दोन दिवस अगोदर त्याची आई त्याला भेटायला गेली. भगतसिंगना भगतसिंगना आपल्या आईला पाहिलं, आईनं भगतसिंगला पाहिलं, आईच्या डोळ्यात पाणी आलं. रडणाऱ्या आईला भगतसिंग सांगत होता, माँ रोना नहीं माँ, वीरों की माँ कभी रोती नहीं, वीरों की माँ की आंखों में आंसू अच्छे दिखते नहीं माँ, रोना नहीं. आई रडू नकोस, वीरांच्या आई कधी रडत नसे, वीरांच्या आईच्या डोळ्यात कधी अश्रू चांगले दिसत नाही. आई रडू नकोस, मला उद्या फासावर लटकवलं जाणार हे तुला सुद्धा माहिती आहे, मला सुद्धा माहिती आहे. पण ज्या दिवशी मला फासावर लटकवलं जाणार त्यावेळी तुम्हाला भेटण्यासाठी यायचं नाही मा. मला फासावर लटकवल्याच्या नंतर सुद्धा माझा प्रेत नेण्यासाठी, माझी लाश नेण्यासाठी तू यायचं नाही मा. आईच्या डोळ्यात पाणी आलं. भगत बाळा, अरे एवढा कसा कठोर काळजाचा झालास, काय येऊ नको तुला भेटण्यासाठी, का येऊ नको तुझी लाश आणि प्रेत नेण्यासाठी. भगतसिंगनं उत्तर दिलं, आई तू ज्यावेळी मला फासावर लटकवलं जाणार त्यावेळी मला भेटण्यासाठी येशील, त्यावेळी मला प्रेत माझं माझा देह फासावर लटकवलेला तू तुझ्या डोळ्यानं पाहशील, ते दृश्य तू तुझ्या डोळ्यानं पाहिलं की आई म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी येईल आणि मला भारत मातेसाठी रडत रडत नाही तर हसत हसत फासावर जायचंय, म्हणून मला शेवटची भेट देण्यासाठी येऊ नको. काय त्याग असेल महाराज, काय गरज होती दुसऱ्यासाठी जगण्याची. पण माणसं दुसऱ्यासाठी जगले कारण त्यांचं जीवन खरं होतं. माणसं स्वतःच्या पिढीतल्या शंभर वर्षापूर्वी गेलेल्या माणसाला सहजपणे विसरतात, पण अशी काही माणसं आहेत खऱ्या, त्यांना आम्ही पिढ्यान पिढ्या विसरू शकत नाही. म्हणून मी नेहमीच सांगतो, जे रक्त फक्त स्वतःच्या रक्ताचा विचार करतोय, ऐकताय ना, जे रक्त फक्त स्वतःच्या रक्ताचा विचार करतं, एक दिवस लक्षात ठेवा त्याचाच रक्त त्याला विसरल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातील वृद्धाश्रम त्याचीच साक्ष देत आहे. जे रक्त फक्त स्वतःच्या रक्ताचा विचार करतं, एक दिवस त्याचाच रक्त त्याला विसरल्याशिवाय राहत नाही. पण जे रक्त या जगाच्या रक्ताचा विचार करताना दादा, महाराष्ट्र नक्की त्याची नोंद घेतल्याशिवाय राहत नाही.
कधीतरी दुसऱ्याच्या रक्ताचा विचार केला पाहिजे. माणसामध्ये माणुसकी नावाचा धर्म शिल्लक असला पाहिजे. कारण मी कुठंतरी वाचलो होतं, माणुसकी हेच सर्व धर्माचे सार आहे. माणसामध्ये माणुसकी नावाचा धर्म जिवंत असेल ना तर बाकीचे सर्व धर्म त्या माणुसकी नावाच्या धर्मापुढे गौण आहे. एखाद्या माणसानं गरिबानं पाटलाकडे जावं, सावकाराकडे जावं, सावकार मुलीचं लग्न आहे माझ्या, अचानक लग्न ठरलं, एक लाख रुपये मला गरज आहे, एक लाख रुपये का तुम्ही मला दिले तर फार मोठे उपकार होतील माझ्यावर. सावकार एक लाख रुपये तुम्ही जर मला या घडीला दिले तर माझ्या मुलीचं लग्न थाटामाटात पार पडेल, एवढे उपकार होतील तुमचे माझ्यावर. मरते वेळी मी कदाचित देवाचं सुद्धा नाव घेणार नाही, पण तुमचं नाव घेतल्याशिवाय मरणार नाही. सावकार फक्त एक लाख रुपयाची मदत करा. सावकारांना म्हणावं, रामभाऊ तुमची मुलगी काय आणि माझी मुलगी काय, देतो तुम्हाला एक लाख रुपये, करा तुमच्या मुलीचं थाटात लग्न, व्याज सुद्धा देऊ नका रामभाऊ, तुम्ही मुद्दलच मला परत करा जेव्हा देता येईल तेव्हा. असं एखाद्या वेळी ज्यावेळेस सावकार म्हणत असेल ना दादा, तर मी सांगेन तो या देशातला जिवंत धर्म आहे, तो या देशातला जिवंत धर्म आहे. आणि एखाद्या गरीबानं दुसऱ्या एखाद्या सावकाराकडे जावं, सावकार मुलीचं लग्न आहे माझ्या, एक लाख रुपयाची गरज आहे, दिले तर फार उपकार होतील माझ्यावर, एवढे उपकार होतील सावकार, मरते वेळी तुमचं नाव घेईल, देवाचं सुद्धा घेणार नाही, एवढे उपकार होतील, तुम्ही काय एक लाख रुपये दिले तर माझ्या कातडीची जोडी मी तुमच्या पायात घालायला तयार आहे. आणि त्या सावकाराने गुरमीमध्ये म्हणावं, रामभाऊ कातडीची जोडी माझ्या पायात घालण्यापेक्षा एक काम कर ना, तुझ्या नावावर तीन एकरचा सातबारा कशाला ठेवतो, माझ्या नावावर देणं करून. असं जर एखादा सावकार म्हणत असेल दादा, तर मी म्हणेन या रक्ताबद्दल आम्हाला शंका आहे. विठाला. सर्वसामान्य जीवाचा धर्म आहे स्वतःसाठी जगताना दुसऱ्यासाठी जगावं. दुसऱ्यावर जर उपकार करता येत नसेल, कुणाला मदत करता येत नसेल तर संत सांगतात ना, भला किसी का करना सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो काटे बनकर मत रहना. चांगलं करता येत नसेल ना कुणाचं दादा तर करू नका गड्या, पण वाईट सुद्धा कुणाचं करू नका. हाच माणसाचा खऱ्या अर्थानं धर्म आहे. मग महाराज जसा माणसाला धर्म आहे तसा साधूला सुद्धा काहीतरी धर्म आहे. काय आहे संतांचा धर्म, काय आहे साधूचा धर्म? साधूचा धर्म आहे भूतांची दया हे भांडवल संता, या जगतावरती दया करणं आणि या जगत जगाला जगत कल्याणाचा मार्ग दाखवणं आणि प्रत्येक जीवाला त्याच्या उद्धाराच्या मार्गानं मार्गक्रमण करण्यास परावृत्त करणं हा प्रत्येक साधूचा धर्म आहे. आणि साधू आपल्या धर्माच्या ठिकाणी कायम जागी असतात, ते काही तुम्ही आम्ही नाही. प्रत्येक साधूचं जीवन बघा महाराज, कारण संतांचं जीवन फक्त दुसऱ्यासाठी असतं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
देह कष्ट भीती परोपकारे.